उन्हाळ्यामध्ये भाजीपाला इतका मुबलक प्रमाणात अवेलेबल नसतो, मग त्यासाठी आपण सांडगे, त्यालाच वडे देखील म्हणतात काही भागामध्ये, ते बनवून ठेवतो. पण काही वेळेस असं होतं ते सहा सात महिन्यातच जाळी पकडतात किंवा भाजीमध्ये टाकले की सांडगे हे शिजतच नाही. असा जर प्रॉब्लेम तुमच्यासोबत होत असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. मी यामध्ये खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेले आहे, जेणेकरून तुमचे जे सांडगे आहे ते अजिबात जाळी पकडणार नाही, खमंग खुसखुशीत बनतील आणि चवीलाही रुचकर लागतील. तर नमस्कार मंडळी, मी आहे दीक्षा आणि स्वागत आहे तुमचं दीक्षाच पीसफुल किचनमध्ये. तर आज मी आपल्याला एक किलोच्या मापासह मिश्र डाळींचे सांडगे याची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपी बघून घेऊया. पण त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी मिश्र डाळीमध्ये तीन प्रकारच्या डाळींचा वापर करणार आहे. यांचा मी तुम्हाला वजनी माप पण सांगेल आणि वाटीने माप देखील सांगेल. तर सर्वात आधी मी इथे अर्धा किलो इतपत मटकीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर हा रेशो वाटीने घ्यायचा असेल तर ही दोन कप इतपत मी घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे दोनशे पन्नास ग्राम इतपत हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ ही लवकर शिजत नाही, त्यामुळे याचं प्रमाण तुम्ही थोडं घ्या. तुम्ही जर जास्त प्रमाणात हरभऱ्याची डाळ यामध्ये घातली तर वडे हे शिजणार नाही आणि त्यामागे हेच रिझन असतं की आपले वडे शिजत नाही. तर वाटीने बघितलं तर हरभऱ्याची डाळ ही एक कप आहे आणि त्याचबरोबर मी इथे एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच दोनशे पन्नास ग्राम मुगाची डाळ, दोनशे पन्नास ग्राम हरभऱ्याची डाळ आणि पाचशे ग्राम इथं मी मटाची डाळ घेतलेली आहे. आता या सर्वांना मी एक मोठ्या पातेल्यामध्ये मिक्स करून घेईल. बघू शकतात यामध्ये खूप सारे पावडर्स आहेत. आता यांना आपल्याला सात ते आठ वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यावरची जे केमिकल कोटिंग आहे ते निघून जाईल. आता याला आपल्याला दुप्पट पाणी घालून या डाळींना आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी घालताना आपल्याला याच्यात दुप्पट तिप्पट पाणी घालायचं आहे. तुम्ही जास्तीचं पाणी जरी घातलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपल्याला डाळी इथे चांगल्या प्रकारे भिजल्या गेल्या पाहिजे इतपत पाणी घालायचं आहे. आता याला आपल्याला चार ते पाच तासासाठी भिजत घालायचं आहे. तर मी इथे सकाळी सात वाजता याला भिजत घातलेलं होतं आणि बारा वाजता मी याला बनवायला घेतलेलं होतं, म्हणजे मी इथं पाच तासासाठी या डाळी भिजवून घेतलेल्या आहे. तर पाच तास मी इथे भिजवून घेतलेला आहे आणि बघू शकता डाळी या साईजने दुप्पट झालेल्या आहेत, म्हणजे चांगल्या प्रकारे भिजल्या आहेत. पाच तास हे पुरेसे आहेत, यापेक्षा जास्त पण ठेवू नका, इतपत ठीक आहे. तुम्हाला मी इथे दाखवते. इथे चेक करताना फक्त हरभऱ्याची डाळ ही चेक करून घ्या, कारण की मटकीची डाळ आणि मुगाची डाळ ही लवकर भिजते आणि हरभऱ्याची डाळ ही भिजायला टाइम घेते, त्यामुळे हरभऱ्याची डाळ इथे चेक करून घेऊयात. ती इथे इझिली मी बोटाने तोडत आहे तर तुटली आहे, म्हणजेच डाळी मस्त भिजलेल्या आहेत. चला तर मग आता याला आपण वाटून घेऊयात. तर असं होतं वड्या पाडताना इथं जास्त पाणी जर राहिलं तर हे आपले व्यवस्थित पडणार नाही, त्यामुळे काय करायचं, अशा चाळणीमध्ये हे मिश्रण घ्यायचं आणि याला अशा प्रकारे ड्रीप वापरून द्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा पाणी जे आहे ते इथून निघून जायला पाहिजे. जर यामध्ये जर जास्त पाणी राहिलं तर आपले वडे आपल्याला व्यवस्थित पाडता येणार नाही. दोन तीन मिनिटांसाठी असं ठेवल्यानंतर यातलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते निघून जाईल आणि याला दळताना आपल्याला अजिबात एक थेंबही पाणी न वापरता या डाळींना वाटून घ्यायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे याला वाटताना अगदी रवाळ वाटायचं आहे. जर याची खूप फाईन पेस्ट जर केली तर हे एकदम दगडासारखे घट्ट गोळे बनवून राहतील आणि भाजीमध्ये टाकले की ते शिजणार नाही. तर येथे मी यांना वाटून घेणार आहे. तर याला तुम्हाला मी दाखवते की मी इथे कितपत याला दळलेलं आहे. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, डाळीमध्ये असलेल्या पाण्यानेच याला दळलेला आहे आणि बघू शकता त्याचं टेक्स्चर अगदी रवाळ आहे. तर अशाच प्रकारे मी इथं सर्व डाळी इथे दळून घेतलेल्या आहेत. त्याच पद्धतीने पहिले चाळणीमध्ये थोड्याशा डाळी घ्यायच्या, त्याला एक्सेसचं पाणी काढून घ्यायचं आणि मग मिक्सरला एकही थेंब न वापरता पाणी याला रवाळ इतपत दळून घ्यायचं. तर दळताना या जर छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तुमचे सांडगे हमेशा परफेक्ट बनतील. म्हणून यातल्या ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्कीच फॉलो करा. तर इथे मी सर्व डाळी मस्त दळून घेतलेल्या आहेत. आता आपण यासाठी मसाला तयार करूयात. तर प्रत्येक घरात याची वेगवेगळी रेसिपी आहे, ही मी माझी पर्सनल रेसिपी सांगत आहे. तर इथे मी दीड चमचा इतपत ओवा घेतलेला आहे. ओव्याचा फ्लेवर हा खूप छान लागतो आणि पचनासाठी पण चांगला असतो, म्हणून दीड चमचा ओवा मी इथे घातलेला आहे. त्याचबरोबर मी इथे दोन चमचे जिरे घातलेले आहे. जर तुम्हाला जिरे नसेल घालायचे तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता यामध्ये मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. त्याचबरोबर मी इथे एक मुठी इतपत हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि त्याचबरोबर मी इथे तीस ते चाळीस इतपत कढीपत्त्याची पाने घातलेली आहे. हे ऑप्शनल आहे, काही घरात घालता काही घरात घालत नाही, पण हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे म्हणून मी याला घातलेला आहे. आता याला मी मिक्सरला लावून जाडसर भरड याची काढून घेणार आहे. तर थोडंसं जाडसर ठेवा, जास्त फाईन पेस्ट करू नका, नाहीतर यातले जे फ्लेवर आहे ते अजिबातच या सांडग्यामध्ये येणार नाही. आता या जे सांडग्याचं पीठ आहे म्हणजे डाळींचं, यामध्ये आपण जे मिश्रण केलंय ते हे यामध्ये काढून घेऊयात. याचा फ्लेवर खरंच खूप छान लागतो. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, कारण की यामध्ये मी कढीपत्ता जो की खूप हेल्दी असतो तो देखील ॲड केलेला आहे. त्याचबरोबर मी इथे हिरवी कोथिंबीर घालणार आहे, पण कोथिंबीर घालताना ती स्वच्छ करून घाला. तर इथे मी कोथिंबीर आधी धुतली, त्याला कापली आणि दोन तीन मिनिटांसाठी मी उन्हात याला वाळवून घेतली. त्यामुळे यातलं जे एक्सेस पाणी आहे ते अजिबात येत नाही आहे. अगदी कोरडी कोथिंबीर मी इथे घातलेली आहे. जर यामध्ये पाणी असेल तर आपलं जे पीठ आहे ते पातळ होईल आणि ते आपल्याला सांडगे पाडताना प्रॉब्लेम देतील.
आता त्याचबरोबर मी इथे दोन ते तीन चमचे इतपत लाल तिखट घालत आहे. हे तिखटवालं लाल तिखट आहे. तुम्हाला जर कलरसाठी हवं असेल तर तुम्ही इथे एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर देखील घालू शकतात किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लाल तिखट देखील घालू शकतात. त्याचबरोबर मी इथे एक छोटा चमचा इतपत हळदी पावडर घातलेली आहे. हा एक आपल्या सांडग्यांना छानसा कलर देईल. आणि त्याचबरोबर मी इथे चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घालताना लक्षात ठेवा, मीठ हे थोडंसं कमीच घालायचं, कारण की उन्हाळी वाळवण आहे. उन्हात वाळल्यानंतर यातला जे पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे यातनं निघून जातं, म्हणून इथे मीठ आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे. आता याला अजून जास्त चविष्ट बनवण्यासाठी मी इथे एक ते दोन चमचे इतपत कसुरी मेथी घालत आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप केली तरीही देखील चालेल. तर इथे मी इतके इंग्रेडिएंट यामध्ये घातलेले आहे. यापैकी तुम्हाला जे कमी जास्त करायचं आहे ते देखील तुम्ही इथे करू शकता. आता आपण याला मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. इथे मला चमच्याने मिक्स करायला प्रॉब्लेम होत होता, म्हणून मी नंतर याला हातानेच मिक्स केलंय. हाताने हे चांगल्या प्रकारे होतं. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, मीठ घातल्यामुळे आपल्या डाळींना थोडंसं पाणी सुटतं आणि जे हे पीठ आहे ते हलकंसं पातळ होतं. त्यामुळे मी सांगितलं होतं की कमीत कमी जितकं कमी होईल तितकं पाणी आपण इथे दळताना वापरा. त्याचं कारण हेच होतं. आता बघू शकतात हे मस्त एकजीव झालं आहे. चला तर मग आता आपण याचे वडे पाडून घेऊयात. तर इथे खूप ऊन झालेलं आहे, दोन वाजलेले आहेत. तर मी इथे तुम्हाला डेमो दाखवत आहे. तर खाली मी बटर पेपर ठेवलेला आहे आणि यावरती तुम्हाला सांडगे तोडून दाखवत आहे. हे छोट्या क्वांटिटीमध्ये मी तुम्हाला डेमो देत आहे म्हणून बटर पेपरचा यूज केलेला आहे. आणि बाकीच्या ज्या वड्या होत्या त्या मी उन्हामध्ये प्लास्टिक पेपरवरती ठेवलेल्या होत्या. या ठिकाणी तुम्ही त्या वड्या साडीवरती देखील वाळवू शकतात, पण प्लास्टिक पेपरवर जर हे वाळवल्या तर त्या आपल्याला काढायला देखील सोप्या जातात. तर अशाच प्रकारे मी इथं सर्व वड्या ज्या आहेत त्या इथे पाडून घेतलेल्या आहेत. या वड्या जेव्हा तुम्ही पाडाल त्यावेळेस याचा साईज तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकतात, पण शक्य असेल तेवढे एकसारखे आणि छोटे छोटे ठेवा. तुम्ही जर काही लहान काही मोठ्या अशा आकाराच्या जर वड्या बनवल्या तर ते भाजीमध्ये शिजणार नाही, अर्ध्या कच्च्या अर्ध्या पक्क्या होऊन जातील. त्यामुळे शक्य होईल एकसारख्या आकाराच्या त्या वड्या पाडण्याचा प्रयत्न करा आणि शक्य झालं तर छोट्या छोट्या पाडा, कारण की छोट्या वड्या लवकर शिजतात. आणि याला जेव्हा आपण शेप देतो त्यावेळेस असा स्पेसिफिक शेप देण्याची अजिबात गरज पडत नाही. तर इथे मी सर्व वड्या पाडून घेतलेल्या आहे आणि ज्या उन्हामध्ये वाळवलेल्या आहे त्या देखील मी तुम्हाला दाखवते. बघू शकतात एक किलोमध्ये चांगल्या क्वांटिटीमध्ये या बनून जातात. आणि हे मी दोन ते तीन दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. याला जाळं लागू नये त्यामुळे याला ऊन दाखवणं खूप गरजेचं आहे. शक्य असेल तर दोन ते तीन दिवस चांगल्या प्रकारे याला कडक ऊन द्या. जर यामध्ये मॉइश्चर जर राहिलं तर हे जाळे पकडू शकतात. मी याला तीन दिवस चांगलं ऊन दिलेलं आहे आणि तीन दिवसानंतर तुम्हाला हा रिझल्ट दाखवत आहे. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला याचा आवाज देखील ऐकवते.
ऐकलं, बघितलं किती क्रिस्पी झालेले आहेत. आणि तुम्हाला मी जवळून पण दाखवते की ह्या आतमधून किती जाळीदार झालेल्या आहेत. या बघू शकता, याला आतमधून खूप छान जाळी झालेली आहे. म्हणजेच याचा असा साईन आहे की आपल्या वड्या या शिजताना खूप इझिली शिजेल. मी लवकरच तुमच्याशी या सांडग्यांची भाजी कशी करायची आहे त्याचीही रेसिपी दाखवेल. त्यामुळे तुम्हाला ही फुल प्रूफ होऊन जाईल की ही जी रेसिपी आहे ही फुल प्रूफ आहे. आपले जे सांडगे आहे ते भाजीमध्ये देखील शिजतील. त्यासाठी मी लवकरच पार्ट टू घेऊन येणार आहे. चला, इतपत आपले सांडगे तयार झालेले आहे. भाजी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि एकदा तरी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह.